पडत होता आणि भगवंताला पावसापासून संरक्षण देण्यासाठी शेषाने आपलं छत्र त्याच्यावरती धरलं. शेषाला वाटत होतं की बाबा आता नंतर आपल्याला काही भगवंताची सेवा करता येणार नाही, म्हणून शेषाने आता सेवा करून घेतली. मंद मंद पाऊस चालू आहे, सगळे यमुना दुथडी वाहायला लागली. त्याच्यातून नंदबाबाच्या घराकडे वसुदेव जात असताना त्यावेळेला ती यमुना वरचीवर वरचीवर वाढत होती आणि यमुना विचार करत होती की आपल्याला भगवंताचं दर्शन व्हावं. आणि त्यावेळेला भगवंताने आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने स्पर्श केला आणि ती यमुना दुभंगली आणि तिथून भगवंताला घेऊन वसुदेव निघाले. इथं नंदबाबाच्या घरामध्ये आले. सगळीकडे सगळं शांत वातावरण. तिथं नंदबाबाची जी पत्नी होती यशोदा, ती प्रसूत झालेली, ती कोणालाही माहिती नाही, कारण तिथं माया जन्मलेली होती. माया जिथं असते ती काही सुधरू देत नाही कोणाला. मायेनं तिथं त्या मायेला उचललं, तिथं भगवंताला ठेवलं आणि मायेला घेऊन परत वसुदेव इकडे मथुरेमध्ये आले. आणि आल्याच्या नंतर ती माया मथुरेत आल्याच्या नंतर रडायला लागली, कोल्हाळ करायला लागली. सगळ्यांना वाटलं आठवा आला, आठवा आला. मग ते बाळाला घेऊन कंसाने बाळाला घेऊन गेलं. त्या आठव्या बालिकेला मारण्याच्या उद्देशानं तिला शिळेवरती आपटवणार तितक्यात ती गुप्त झाली आणि आकाशवाणीने ती म्हणायला लागली की तुला जो मारणार आहे तो माझ्या अगोदरच जन्मलेला आहे, पण कुठं जन्माला काय माहिती नाही. इकडे आता गोकुळामध्ये नंदबाबाच्या घरी सकाळी सकाळी सगळ्याला बातमी कळाली की नंदाला मुलगा झाला. त्याचं वर्णन करत असताना इथं वर्णन करतात. श्री शुकवाच नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाताल्लादो महामनाः आहूय विप्राण वेद ज्ञान स्नाता सुचिरलंकृतः. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण भगवान की जय. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. आनंद भयो
जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा बाल की जय, कन्हैया लाल की.
नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
कृष्णाची पूजा करा.
आरतीच काय?
आता बाललीला उद्याला पाहू आपण.
हो.
बाललीला, कृष्ण चरित्र आणि भगवंताचा विवाह उद्याला होईल.